मी आता जे पाऊल उचलत आहे त्याला फक्त आणि फक्त सुजित जमादार हा एकटाच जबाबदार आहे. सुजितने माझ्याशी लग्न केलं, माझ्यावर खोटं प्रेम केलं, 8 वर्ष सोबत राहिला आणि धोका दिला. मंडळी, ही वाक्य आहेत मृत तृतीयपंथी प्रकाश उर्फ व्यंकप्पा कोळी यांचं. प्रकाश हा सोलापुरातील बाळे परिसरातील रहिवाशी. गेल्या अनेक वर्षांपासून सुजित आणि प्रकाश एका नात्यात बांधले गेले होते. दोघांचं एकमेकांवर अतोनात प्रेम होतं. मात्र अलीकडच्या काही दिवसात त्यांच्या या प्रेमाला नजर लागली. सुजितचं एका दुसऱ्या तरुणीवर प्रेम जडलं. यातून त्यानं तिच्याशी लग्न करण्याचा निर्णय घेतला, ज्यामुळे प्रकाशच्या भावना दुखावल्या आणि त्याने व्हिडिओ बनवत स्वतःचा जीव दिलाय. नेमकं काय घडलं? प्रकाशच्या मृत्यूपूर्वी सुजित आणि प्रकाश यांच्यात वाद झाले होते का? 12 वर्षांच्या त्यांच्या नात्याला नेमकी कोणाची नजर लागली? सगळं काही सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी पल्लवी आणि तुम्ही पाहताय maharashtra jagran. मंडळी, घटनेबाबत मिळालेल्या माहितीनुसार प्रकाशने सकाळी 9च्या सुमारास बाळे परिसरातील साईनगर परिसरातील भाड्याच्या घरात पत्र्याच्या अँगलला ओढणी बांधून गळफास घेतला. नातेवाईकांनी त्याला बेशुद्ध अवस्थेत छत्रपती शिवाजी महाराज शासकीय रुग्णालयात दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी उपचारापूर्वीच त्याला मृत घोषित केलं. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी भेट दिली. या घटनेची माहिती कळताच सोलापूरमधील तृतीयपंथी समूहातील अनेक जण रुग्णालयाबाहेर मोठ्या संख्येने एकवटले. सुजितला जबाबदार धरणारा व्हिडिओ प्रकाशने मृत्यूपूर्वी तयार केल्याची माहिती नातेवाईकांनी पोलिसांना दिली. हा व्हिडिओ कधी काढला आहे याचा शोध पोलीस घेत आहेत. शिवाय त्याचा मोबाईलही पोलिसांनी जप्त केला आहे. प्रकाश आणि सुजित हे पूर्वी वैद्यवाडी प्रियंका चौक या भागात राहत होते. त्याच सुमारास दोघांची ओळख झाली. त्यातूनच दोघांचे प्रेम जमले. आयुष्यभर तुझ्यासोबतच राहीन, लग्न करणार नाही अशी शपथ सुजितने घेतल्याचे प्रकाशचा भाऊ नागेश याने म्हटलं आहे. मात्र पैसे, सोनं घेतलं आणि फसवलं आणि आता त्याने दुसरं लग्न करत असल्याचा आरोप मृताच्या नातेवाईकांनी केलाय. तर मृतांच्या भावाने म्हणजेच नागेश याच्या मते तृतीयपंथी प्रकाश आणि सुजित यांचे 1.5 ते 2 वर्षांपूर्वी लग्न झालं. त्याने त्याचा व्हिडिओ तयार करून नातेवाईकांकडे पाठवला होता. लग्नानंतर ते दोघे सोबत राहू लागले. दोघांमध्ये भांडणे होऊ लागल्याने प्रकाशने 5 महिन्यांपूर्वी बाळे येथे स्वतंत्र खोली केली. सुजित हा त्या खोलीवर नियमितपणे येत असे. मी हे पाऊल उचलत आहे याचा जबाबदार फक्त सुजित हा आहे. माझ्याशी लग्न केलं, खोटं प्रेम केलं, 8 वर्ष सोबत राहिला. माझ्याशी लग्न करून घर करून येथे ठेवलं. मला माझ्या जोगती समाजापासून लांब ठेवलं आणि आता तो दुसरं लग्न करतोय. या सगळ्यात जबाबदार फक्त तोच आहे, असं जीव देण्या अगोदर प्रकाशने व्हिडिओमध्ये सांगितलं. प्रकाश हा 5 भावंडांमधील चौथ्या क्रमांकाचा. लहानपणापासून तो मुलींसारखा वागत असल्याने रीतिरिवाजाप्रमाणे गळ्यात मोती बांधून तो तृतीयपंथीय समूहात सामील झाला होता.
पुढे जाऊन स्वीटी असं त्याचे नामकरण करण्यात आल्याचं भाऊ नागेश यानं जबाबात नमूद केलंय. तर बहिणीने दिलेल्या माहितीनुसार प्रकाशचे सुजितशी प्रेम संबंध होते. त्याने प्रकाशशी लग्न केलं. 8 वर्षांपासून त्याला बाळे येथे घेऊन गेला. त्यानंतर आता दुसरे लग्न करण्याचं ठरवलं. प्रियकराने दिलेला धोका प्रकाशला सहन झाला नाही. भावाच्या मृत्यूला जबाबदार असलेल्या सुजितवर कठोर कारवाई करावी असं म्हटलंय. मंडळी, समाजात स्वतःची ओळख जपण्यासाठी सतत संघर्ष करणाऱ्या तृतीय पंथांचे हृदय पिळवटून टाकणारी ही घटना आहे. प्रेमात आधाराची गरज प्रत्येकाला असते. या घटनेनं पुन्हा एकदा तृतीयपंथीय समुदायाच्या भावनात्मक असुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आणलाय. मंडळी, ही संपूर्ण घटना एक मोठा प्रश्न आपल्या समाजापुढे उभा करते, तो म्हणजे तृतीयपंथीय असो किंवा कोणताही व्यक्ती, भावनिक असुरक्षितता, नात्यांमधील फसवणूक आणि आधाराचा अभाव या गोष्टी आजही कितीतरी लोकांना तडफडायला लावत आहेत. प्रेमात विश्वास तुटल्यावर माणूस किती असहाय्य होतो हे प्रकाशच्या कहाणीने पुन्हा समोर आलंय. पण कोणतेही कारण असलं तरी जीव देणं हा कधीच उपाय नाही. अशी वेळ कुणावरही येऊ नये आणि आली तरी त्यांना आधार देणारे हात, ऐकणारे कान आणि योग्य मदत मिळणं हे समाजाच्या प्रत्येक घटकाची जबाबदारी आहे. प्रकाशच्या मृत्यूने तृतीयपंथीय समुदायाची भावनिक असुरक्षितता पुन्हा जाहीर झाली आहे आणि अशा घटना थांबवायच्या असतील तर समाजाने बदलायलाच हवं. मंडळी, या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे? कमेंट करून नक्की सांगा आणि Maharashtra Jagranला सबस्क्राईब करायला विसरू नका.